SHIVSENA Thackeray गटाला निवडणुकीच्या तोंडावर NASHIK आत आता हादरे बसण्यास सुरुवात झाली आहे. ठाकरे गटातील धडाडीचे नेते सुधाकर बडगुजर यांनी पक्षाला जय महाराष्ट्र केल्यानंतर आता NASHIK चे महानगर प्रमुख विलास शिंदेही जय महाराष्ट्र करणार आहेत. ते SHIVSENA शिंदे गटात प्रवेश करणार असल्याचं वृत्त समोर येत आहे. रविवारी ते कार्यकर्ते व समर्थकांसह 8 माजी नगरसेवकांसह प्रवेश करणार असल्याचं समोर येत आहे. विलास शिंदे यांनी SHIVSENA उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावर नाराजी व्यक्त करत म्हटलं की पक्षात मला डावलण्यात आलं आहे. आता जे जिल्हा प्रमुख नेमले त्यांच्यासोबत कोणी नाही तरीही त्यांना जिल्हा प्रमुख केलं. विधानसभेची उमेदवारीही दिली नाही. माझी नाराजी राऊत साहेबांना सांगितली होती. त्यानंतर 15 दिवस उलटून गेले तरी काहीच हालचाल झालेली नाही. दरम्यान अलीकडेच विलास शिंदे यांच्या मुलीच्या विवाह सोहळ्याप्रसंगी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हजेरी लावली होती. त्याचवेळी विलास शिंदे यांच्या शिंदे गटातील प्रवेशांच्या चर्चा रंगल्या होत्या. दरम्यान सुधाकर बडगुजर यांच्या पाठोपाठ ठाकरे गटाला NASHIK मध्ये दुसरा धक्का बसणार असल्याचं देखील समोर येत आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, Nashik.